नागपूर जिल्हा सशस्त्र सेना ध्वजनिधी संकलन दोन हजार चोवीस पंचवीसचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी शालेय विद्यार्थ्यांपासून मोठ्या उद्योजकांपर्यंत सर्वांनी योगदान देण्याचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांमध्ये सैनिकांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता वाढवण्याचे शिक्षण विभागाचे नियोजन करावे असे त्यांनी आवाहन केले. गतवर्षी राज्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या नागपूर जिल्ह्याने यावर्षी पहिला क्रमांक मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमात उत्कृष्ट योगदान देणाऱ्या विभाग प्रमुखांचा तसेच गुणवत्तापूर्ण कामगिरी करणाऱ्या माजी सैनिकांच्या पाल्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
हर कोई अपना घर चाहता है.
ढाई सौ से ज्यादा प्रॉपर्टीज डिस्प्ले होगी.
फूड कोर्ट का भी प्रावधान किया हुआ है.
क्या डॉक्यूमेंट्स देखना चाहिए, इसकी पूरी जानकारी डिटेल ले सकते हैं.
बाथ फिटिंग, हायड्रोलिक पार्किंग एक्सपोमध्ये त्यांचा पार्टिसिपेट आहे.
एक बजट के फ्लैट रेंज आपको एक ही फोरम में मिल पाएंगे.
क्योंकि आपका सपना हमारी जिम्मेदारी.